देवाभाऊ तारी त्याला कोण मारी म्हणत ज्यांनी बाळासाहेबांशी केली समृद्ध लबाडी सत्ता स्वार्थ संपताच त्यांची टोचायला लागली दारी फडणवीसांच्या कृपेने धसांचा गेला उंच उंच झोका फडणवीसांच्या कृपेने धसांचा गेला उंच उंच झोका आणि बावनकुळेंच्या गोप्यस्फोटाने जमिनीवर आले सुरेशा <laughs> दरवेळी नवा गडी राज्य दरवेळी नवा, नवा गडी राज्य नवा पक्ष नवी चूल तारीख पे तारीख म्हणत महाराष्ट्राच्या जनतेला भूल आणि एका खासदारकीच्या तुकड्यासाठी दिल्ली दरबारी नतमस्तक नार्वेकरांचा राहुल घालीन म्हणाला बेड्या याच्या त्याच्यावर आरोप करत घालीन म्हणाला बेड्या आणि स्वकियांनीच गेम करत त्याच्या बाहेर काढल्या सिड्या चिरीमिरी खाऊन आता ज्यांचे भरले पोट चिरीमिरी खाऊन आता ज्यांचे भरले पोट इडीच्या भीतीने कमळीचे धरले बोट लाच खाऊ गुंडापुंडांची पक्षप्रवेशासाठी जत्रा आहे लाच खाऊ गुंडापुंडांची पक्षप्रवेशाच्यासाठी जत्रा आहे चित्रातला वाघ तर मांजरी पेक्षा भित्र आहे सदा गुणा राणा रुपा यांचा महायुतीने भरवला बाजार आहे सदा गुना राणा रुपा यांचा महायुतीने भरवला बाजार आहे बाजा जिहाद हलाल छटका मटका हा टिल्ल्याचा मानसिक आजार आहे जिहाद हलाल झटका मटका हा टिल्ल्याचा मानसिक आजार आहे बुरा न मानव